आणि आता मला रिक्षा पण लगेच भेटली. तर आता मेन बस स्टँडला जायचंय. तर बघूया तिथे गेल्यावर किती वेळ लागतोय बस भेटायला.
तिथे तीन लागतो तीन.
तीन वेळ लागतो तिथे. <laughs> आता एक वाजले, तीन म्हणजे बाळा किती उशीर होईल आपल्याला? किती तीन नाहीत वाजत, लवकर लागती आपल्याला बस.
काय बस लगेच लागते, दोन मिनिटात जाते.
बसमध्ये बसणार आहे ना तू? दोन मिनिटात बस लागती, खूप वेळ नाही लागत आहे बसला. हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज मी खूप दिवसातनं ब्लॉग्स बनवत आहे, कारण की जास्त आवरलेलं आहे. तर आत्ता जायचं आहे मार्केटमध्ये पण जायचं आहे आणि थोडंसं बाहेर पण जायचं होतं. तर चला निघूयात, सगळं आवरलेलं आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर रुद्रांश पण आवरून बसलेला आहे. कुठं जायचं बाळा?
मी आता टायगर बघत जाणार.
तर तो आत्ता टायगर बघायला जाणार. तुला काय काय बघायला आवडतं? चल, काय काय बघायला आवडतं
टायगर, झेब्रा, लायन
अजून? लायन. <laughs> त्याला वाटतं बाहेर जायचं म्हटलं की हम्म, टायगर.
आणि टायगर आणि झेब्रा बी आणि बिबटे बी.
तर चला निघूयात लवकर.
इथून ये जा, इथून आलो, इथून ये.
तर चला, आत्ता उशीर झालाय, रिक्षा भेटायला पाहिजे.
आता उशीर झाला तर
उशीर झालाय, रिक्षा भेटायला पाहिजे आत्ता फक्त.
इथे भेटायला पाहिजे.
हम्म, पळू नको, पडशील. तर आत्ता वाजले साडे अकरा, कारण की रिक्षे जास्त उशिरा नाही भेटत, कधी कधी भेटतात, कधी कधी नाही भेटत. काय घेणार आहे तू?
रसाचा ऊस.
दिवसाचा ऊस. तर आता आम्ही आता रिक्षा लगेच भेटला आम्हाला. तर आता त्याला लगेच आता पावसामध्ये ऊसाचा रस बंद होता, आता ओपन दिसला, तर तो लगेच म्हटला की मला अगोदर घ्यायचा आहे. बाहेर जरा उन्हाचं वातावरण आहे, तर ऊन पडलं, आजच ऊन पडलंय, एवढ्या दिवसात पाऊस चालू होता. चला बाळ पिणार आहे ना, रस पिणार आहे ना ऊसाचा?
नाही.
त्याला रस खूप आवडतो, खूप म्हणजे खूप.
आणि तुला कुठं हे
के
मस्त आहे ना, लई गार आहे.
छान आहे ना?
बरं टाकून
बरं टाकून दिलंय.
बस झालं बाळा, प्रवास करायचा आहे, बसमध्ये नाही जास्त जमत.
स्वतः खाणार आहे ना, खाणार आहे का? रस घेणार आहे.
हा
पाहिजे अजून
बस झालं, जास्त नको.
घेणार आहे का?
पाहिजे.
अरे मग तुला डोसा खायचा का नाही?
बरं ते
हा
घे चल. बरं
सो आत्ता दर्शन करण्यासाठी आलो दत्त मंदिरामध्ये.
ते आहे की गणपती.
स्वतः दर्शनासाठी आलोय मंदिरामध्ये, दत्त मंदिरामध्ये. देव दत्त. चला चला आता आता रुद्रांशला नाश्ता करायचा आहे ना. स्वतः मला नाश्ता करायचा आहे. स्वतः दोन मिनटं बसलो आहेत मंदिरामध्ये. बाहेर तर खूप ऊन पडलंय, खूप म्हणजे खूप ऊन पडलंय. आत्ता कालच पाऊस चालू होता, पाऊस बंद झाला की लगेच एवढं ऊन पडलंय.
मम्मी इथं बरं तू दादा जवळ जा, दादा जवळ जा.
चला आता उशीर झालाय, आपल्याला नाश्ता करायचा आहे अजून.
नाश्ता करून जायचंय पुढे. चला बारा वाजून गेले.
चला नंतर घेऊ. चला अगोदर पेढा घेऊ, आपल्याला जायचंय ना. नाश्ता करायला येणार आहे तू? किंडर जॉय घ्यायचा आहे तुला? थांब आपण अगोदर. बाळा इकडे ये रुद्रांश, चल.
एकदा ह्याला लावून खा, त्याला लावून खा, तोच ते.
काय खाणार आहे तू?
सगळे
आणि आता मला रिक्षा पण लगेच भेटली. तर आता मेन बस स्टँडला जायचंय. तर बघूया तिथे गेल्यावर किती वेळ लागतोय बस भेटायला.
ते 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 लागतं ते.
तीन वेळ लागतो तिथं. <laughs> आता एक वाजले, तीन म्हणल्या बाळा किती उशीर होईल आपल्याला? किती? तीन नाहीत वाजत, लवकर लागती आपल्याला बस.
काय बस लगेच लागते, दोन मिनिटात जाते.
बसमध्ये बसणार आहे ना तू? दोन मिनिटात बस लागती, खूप वेळ नाही लागत आहे बसला. काय काय म्हणलं बाळा तू?
नव्हती म्हणा.
हे खाल्ली का वॉमिटिंगची गोळी खाल्ली?
पाणी पिलं.
किती ऊन पडले म्हटलं, ऊन पाऊस चालू होता, पावसात म्हटलं फिरायला नको आणि पाऊस बंद झाला. तर आता आता वाटतंय की पावसातच फिरल्याला परवडलं, कारण की हं, उन्हाने खूप त्रास होतो आणि बसमध्ये प्रवास करायचं म्हटलं तर उन्हाने खूप खूप ऊन पडलं सध्या.
तिला तिकडे राहते. मम्मी, मी नाही, मी
काय रे बाळा? हा, कुठे जाणार आहे तू?
मी तुम्ही जाणार.
एस टी मध्ये जाणार आहे? एस टी मध्ये बसून जाणार आहे. बाळाला भेटायला जाणार आहे तू? दुसऱ्या दुसऱ्या बाळाला भेटायला जाणार आहे ना?
हा, तुझी बाबा बीच जाणार आहे आणि टायगर बघून येणार आहे.
टायगर पण बघून येणार आहे का? आम्हाला काही टायगर दिसतच नाही, दरवेळेस जातो आम्ही टायगर बघायला, आहे ना?
बाबाला घेऊन
झोपू नको आता, बसमध्ये बसलं ना
आता मी बाबाला टायगर दाखवणार आहे.
बाळाला पण टायगर दाखवणार आहे का? आता बसमध्ये बसलास ना मग झोप थोडा वेळ. हा बाळा, इकडे इकडं त्या साईडने चल. सो आता आम्ही बस स्टँडला आलोय. आता आम्हाला खायची आईस्क्रीम. बाबूला आईस्क्रीम खायची. आईस्क्रीम खाल्ली तर तो पुढे येणार नाही तर नाही.
मम्मी, इथं छान आईस्क्रीम आहे बघ. काय होती मम्मी?
हळूच. हो हो हो,
केक घ्यायचं आपण बाबाला. इवर केक घ्यायचंय, इवर घ्यायचंय.
तवाला घ्यायचं होय. बाय. कोणती खाणार बाळा तू?
अरे, आईस्क्रीम आहे की. त्यांच्या घालून बोलतच येते.
जीन्स घालून बसता येत नाही, मग कशाला घालायची?
अबो अबो,
हम्म.
सगळी सेमच आहे रे.
माझी बेडकी.
तुझी ब्लॅक आहे का?
हा, तुझी बी बेडकी आणि तुझी बी बेडकी.
छान आहे, एकच नंबर.
छान होते.
पाहिजे का ही पाहिजे? मम्मीची पाहिजे का तुझी पाहिजे?
ही माझी पाहिजे.
हा की
ही पण अशी आवडते. आता एक
जापर्यंत जाऊ स्वच्छ होते.
पटपट संपवायची.
मम्मी, बारा दादा बरं करता.
बाळाला होय बाळ.
जरा खाऊन दे, ड्रेसला लावू नका जरा, ड्रेस स्वच्छ राहू दे.
दूध गेलो.
हम्म. आम्ही बस लगेच बस भेटली आम्हाला दोन मिनिटामध्ये आणि मेन म्हणजे आम्हाला पुढची सीट भेटलेली आहे. किती वेळ लागेल? किती दीड तास लागेल का?
हम्म, एक
एक दीड तास लागेल. आता रुद्रांशला आलेली झोप. आता तो जेवण केले मस्त, नाश्ता वगैरे, आईस्क्रीम खाल्ली. काय काय खाल्लं तू? कोणती आईस्क्रीम खाल्ली?
मी बरं करत खाल्ली आणि पांढरी करत.
ब्लॅक कलरची, पांढऱ्या कलरची आईस्क्रीम खाल्ली. चला, आता बस चालू होईल, थोडा वेळ थांबली आहे. आणि मी म्हणजे चांगली बस लागली, नाहीतर कधी कधी ना लाल डबा म्हटल्यावर नको वाटतं, पण बस पण चांगली लागली. आता एक दीड तासात पोहोचू. चला, तू झोपणार आहे का
मसूरला? डुगडुबी असते ते सारखं मसूरला असते डुगडुबी असते, डुगडुबी रिक्षाला लागते सारखं.
बसमध्ये? झोपणार आहे तू? तर आता रुद्रांश चाललाय बाळाला भेटायला. रुद्रांश एवढंच एक बाळ आहे, है ना?
बाराई.
माऊचं बाळ.
माझं बाय.
हा, तर आता आम्ही त्या माऊच्या बाळाला बघायला भेटायला जाणार आहे, है ना? हम्म आता बस चालू झाली ना, मस्त छान गार हवा सुटली ना. बाबू, कुठे जा तुला ही सीट असती का? कुठे चालला तरी समोरची सीट असते ना तुला? समोरची सीट असते ना कुठे चालला तरी? कुठला प्रवास करायला लागला तरी रुद्रांसाठी आमच्यासाठी ही सीट असते, है ना?
आता बाजार
जेव्हा आम्ही बाहेर जातो तेव्हा पूर्ण बस मोकळी असते.
बाबूचं रिझर्वेशन असतं.
रिझर्वेशन न करता रिझर्वेशनची सीट. हा,
बाबूचं रिझर्वेशन असतं गाडी.
आम्ही कधी पण जवळचा प्रवास असो किंवा लांबचा प्रवास असो, आम्हाला ही समोरची सीट भेटती आणि मेन म्हणजे गर्दी पण नसती आणि बस पण ह्या नवीन आहे, त्यातलीच बस भेटली.
तसं करायचं नाही मागं, असं राहत नाही. ओके साहेब.